राज्य धनुर्विद्या स्पर्धा नाशिकच्या वैष्णवी, सृष्टी, साक्षी, तनुश्री, अर्शिता व अंकुरनं पटकाविले सुवर्णपदक. नाशिक जिल्ह्यात खेळ आणि खेळाडू वाढीसह गुणवंत व दर्जेदार खेळाडू घनवी घडविण्याच्या दृष्टीनं स्पर्धा महत्त्वपूर्ण असतात. एखाद्या ऑलिम्पियन घडण्याचं प्रत्येकाचं स्वप्न असतं. ऑलिम्पियन घडविण्याच्या दृष्टीनं या स्पर्धा निश्चितच महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं मत एडवोकेट नितीन ठाकरे यांनी व्यक्त केलंय. महाराष्ट्र धनुर्विद्या संघटनेच्या व नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेच्या वतीनं घेण्यात आलेल्या तेविसाव्या सब ज्युनियर राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धेचं बक्षीस वितरण मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस एडवोकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर महाराष्ट्र धनुर्विद्या संघटनेचे कोषाध्यक्ष रंगराव साळुंखे, कार्यकारिणी सदस्य अभिजित दळवी, प्रवीण गडदे, स्पर्धा संचालक प्रवीण सावंत, नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेचे कार्याध्यक्ष सुनील पाटील, सचिव मंगल शिंदे पाटील, भारतीय संघ प्रशिक्षक प्रतीक थेटे, अमर जाधव, कुणाल तावरे, स्वप्नील भुयार आदींसह संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धेत नाशिक जिल्ह्यानं तीन सुवर्ण, एक रौप्य आणि तीन कांस्य पदक पटकाविलेत. यामध्ये इंडियन राऊंड मुलीमध्ये श्रुती काळे, तनुश्री सोनवणे, साक्षी टोपले आणि अर्शिता सोनी यांनी सांघिक सुवर्णपदक, रिकर्व्ह राऊंड प्रकारात मुलींमधून वैष्णवी कुलकर्णी हिनं वैयक्तिक एक सुवर्णपदक व एक कांस्य पदक आणि अंकुर आठरे याने वैयक्तिक कांस्य पदक, तर वैष्णवी कुलकर्णी, ऋतुजा पवार, तनुजा कुलकर्णी आणि अर्णवी घायतडक यांनी रौप्य पदक, मुलातून अंकुर आठरे, कृष्णा सोनवणे, अथर्व आहेर, विनय जाधव यांनी सांघिक कांस्य पदक, तर मिक्स टीममध्ये वैष्णवी कुलकर्णी आणि अंकुर आठरे यांनी सुवर्णपदक पटकावले. स्पर्धेत नाशिक क्रीडा प्रबोधिनी, सोलापूर, अहिल्यानगर, बुलढाणा, जालना, पिंपरी चिंचवड आणि लातूर जिल्ह्यातून धनुर्धरांचे वर्चस्व राहिले. स्पर्धा यशस्वीतेसाठी प्रतीक थेटे, ज्ञानेश्वर थेटे, अभिजित थेटे, मोहन कसबे, अक्षय थेटे, सागर महाले यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, कोचेस, खेळाडू, पालक आणि क्रीडाप्रेमींनी परिश्रम घेतलेत.